आपल्या किसान शिक्षण संस्थेच्या जिजामाता विद्यालयामध्ये आज 28 जुलै 2025 आपल्याकडं आज शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ व सखी सावित्री समिती यांची आपण संयुक्त सभा बोलवलेली आहे. खरं तर शासनाच्या रोज एक नवीन उपक्रम GR पडत असतात आणि शैक्षणिक कामाबरोबर ते आम्हाला राबवावे लागतात. तर आजच्या ह्याच्यामध्ये मी सर्वात महत्त्वाचं गतवर्षी झालेले आमच्या विद्यालयाची गुणवत्ता वाढ असेल किंवा शैक्षणिक कामकाजाबद्दल थोडक्यात बोलणार आहे आणि त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीसमोर जे काही 4-5 विषय आहेत ते फक्त थोडक्यात मांडून सखी सावित्री मंचच्या संदर्भात ज्या विद्यार्थिनी आहेत, आपल्या पाल्य आहेत, त्यांची सुरक्षा, त्यांचं आरोग्य या संदर्भात थोडक्यात माहिती आपण इथं मांडणार आहोत. इयत्ता 5वी व 10वीची प्रवेश प्रक्रिया आम्ही यावर्षी अत्यंत प्रभावीपणे राबवली. सर्व आमचे शिक्षक बंधू भगिनी पालकांच्या घरापर्यंत पोहोचले आणि संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय वैभव काका नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या या जिजामाता विद्यालयाच्या मार्गदर्शिका सन्माननीय विशाखा कदम मॅडम, त्याचबरोबर रंजनाताई मुळीक मॅडम आणि सर्व सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जितके जास्त संख्या विद्यार्थिनींची आपल्या विद्यालयाकडे येईल त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केलेले आहेत. सर्वप्रथम मी इथं उपस्थित सर्व माता पालक आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या सन्माननीय कदम मॅडम, मुळीक मॅडम, सर्व सदस्य, कार्यकारिणीचे बंधू भगिनी यांचं मी विद्यालयाच्या वतीनं प्रथम हार्दिक स्वागत करते. आणि थोडक्यात मी असं मांडणार आहे की विद्यालयाची गुणवत्ता जी आहे ती बऱ्याचदा स्पर्धा परीक्षेमध्ये किती विद्यार्थी चमकले याच्यावरती ग्राह्य धरली जाते. तर गतवर्षी सन 2025-26मध्ये स्कॉलरशिप, NMMS व नवोदय या स्पर्धा परीक्षेसाठी नियमितपणे जादा तास व सराव प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवून घेतल्या. त्याचबरोबर नामांकित प्रकाशनांच्या पुस्तकांचा सुद्धा अभ्यास केला गेला. इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिपला 52 मुली बसल्या, 26 पास झाल्या आणि 2 शिष्यवृत्तीधारक झाल्या. त्यापैकी आराध्या महाजन आणि स्वरा थोरात ह्या आमच्या विद्यालयाच्या खरं तर कोहिनूर हिऱ्यापेक्षा मौल्यवान 2 विद्यार्थिनी, म्हणजे सगळ्याच विद्यार्थिनी आमच्यासाठी फार मौल्यवान आहेत, पण ह्या दोन्ही विद्यार्थ्यांचे एक विशेष म्हणजे जिल्ह्यामध्ये तालुक्यात प्रथम आराध्या महाजन आणि जिल्ह्यामध्ये 9वी बसली आणि स्वरा थोरात मला वाटतंय जिल्हे आहे, हां, 37वी आहे ती जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये 9वी आहे. म्हणजे आमच्या विद्यालयाच्या ह्या 2 विद्यार्थिनी शिष्यवृत्तीधारक झाल्या. त्याचबरोबर 8वी स्कॉलरशिपला 44 बसल्या, त्यापैकी पास 9 झाल्या. इयत्ता 8वी NMMSला 52 बसल्या, 17 पास झाल्या आणि 6 विद्यार्थिनींना सारथी स्कॉलरशिप मिळाली.
त्याचबरोबर हिंदी अध्यापक मंडळाची जी परीक्षा झाली, 158 विद्यार्थिनी त्याच्यासाठी बसल्या होत्या, तेवढ्या पास झाल्या. शासकीय चित्रकला परीक्षेमध्ये 190 विद्यार्थिनी बसल्या, 180 पास झाल्या आणि दहावीसाठी त्या विद्यार्थिनींना वाढीव गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर इतिहास प्रज्ञाशोध परीक्षेला 234 बसल्या, 230 पास झाल्या आणि खूप चांगला रिझल्ट आहे. आणि KTS परीक्षेला 250 म्हणजे क्रांतीवीर टॅलेंट सर्च, आपल्या संस्थेचे संस्थापक क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी, क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी आणि आमच्या या जिजामाता विद्यालयाच्या दीपस्तंभ, ज्यांच्या स्मृती ठेवून आम्ही वाटचाल करतो त्या स्वर्गीय कुसुमताई नायकवडी. तर या बहुमूल्य व्यक्तिमत्वांच्यावरती प्रश्न असणारी प्रश्नपत्रिका KTSची असते, म्हणजे क्रांतीवीर टॅलेंट सर्च. आणि ह्या परीक्षेमध्ये विद्यार्थिनींना ह्या संस्थेचा इतिहास अभ्यासावा म्हणून ती परीक्षा जी आहे तर त्याची प्रश्नपत्रिकामध्ये समावेश असतो त्यांच्या जीवनावरती, त्यांच्या आत्मचरित्रांचा. त्याचबरोबर जनरल नॉलेजवरती सुद्धा त्या KTS परीक्षेला प्रश्न असतात, MPSCच्या धर्तीवरती, स्कॉलरशिपच्या धर्तीवरती. त्याच्यानंतर आम्ही क्रांतीवीर अकॅडमी सोनवडे आणि वाळवा या दोन्ही ठिकाणच्या अकॅडमीसाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केला, ॲडमिशन जास्त व्हावीत म्हणून. क्रीडा मध्ये आमच्या विद्यालयाचं नावलौकिक आहेच आणि खरं तर संस्थेची ऐतिहासिक पार्श्वभूमी जर बघितली तर खेळामध्ये खूप मोठं योगदान आहे. संस्थेच्या खरं तर ज्या फाउंडर आहेत, ज्यांनी पाया किंवा नीव म्हणतो ती घातली, त्यामुळेच हा कळस उभा राहिला, त्या क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी स्वतः विद्यार्थिनींच्या बरोबर दिल्लीपर्यंत जात होत्या. म्हणून आता आमच्याकडे अनेक विद्यार्थिनी आहेत, त्यापैकी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेणारी बहुरम्मा उटगे नावाची विद्यार्थिनी नॅशनलपर्यंत खेळली गेलेली आहे आणि त्यांना डायरेक्ट भरती असते ह्या विद्यार्थिनींची किंवा विद्यार्थ्यांची. जर खेळामध्ये विभागीय, राज्य, नॅशनल म्हणजे देश पातळीवरती खेळल्या तर त्यांची भरती डायरेक्ट अधिकारी म्हणून होते. आता सन 25-26मध्ये शासकीय शालेय क्रीडा स्पर्धा साधारणतः ऑगस्ट 25मध्ये चालू होतील. सदरच्या सर्व क्रीडा स्पर्धांचा सराव, नियोजन, खेळाडू विद्यार्थिनींची खेळवाईज निवड प्रक्रिया चालू आहे. तसेच 14 ते 17 वर्ष खो खोचा सरावसुद्धा नियमितपणे ग्राउंडवरती सुरू आहे. 14 वर्ष व 17 वर्ष कबड्डी संघसुद्धा तयार आहेत आणि वैयक्तिक खेळाडूंचा खेळवाईज निवड करून त्यांचा सराव नियमितपणे चालू आहे. तर इमारत देखभाल दुरुस्तीच्या संदर्भात फर्निचर, दरवाजे, खिडक्या, फॅन दुरुस्ती करून घेत आहोत आम्ही. पिण्याच्या पाण्याची टाकीची स्वच्छता करत आहोत. वर्गांच्या फक्त खिडक्यांची जी तावदानं फुटलेली आहेत त्या संदर्भात संस्थेच्या पण कानावरती घातलेला आहे. आणि परिसरातील जी मुलं ग्राउंडवरती खेळ खेळतात त्यांनाही आम्ही उद्बोधन म्हणजे विद्यार्थिनींना सांगतो की आपल्या घरच्या लोकांना परिसरातल्या थोडंसं एवढं सांगा की ही जी इमारत आहे ती कष्टातून आणि त्यागातून उभा राहिलेली आहे. त्यामुळं कुठलीही इमारतीची मोडतोड होऊ नये म्हणून घरच्या लोकांना फक्त एवढं सांगा की गुटखा खाऊन पॅसेजमध्ये न थुंकणं किंवा कचरा न करणं किंवा क्रिकेटच्या बॉलमुळं नुकसान होईल असं काही करू नका. म्हणून आम्ही विद्यार्थिनींना सांगतो की आपल्या घरामध्ये उद्बोधन करा म्हणून. त्याचबरोबर मागील 5 वर्षाची विद्यार्थी संख्या अशी आहे: 2020-21 470, 21-22ला 550, 22-23ला 534, 23-24ला 524 आणि 24-25ला 540. ह्या वर्षी 25-26ची 543 आहे. आता शैक्षणिक सहल आमची जी आहे ती प्रथम सत्राची परीक्षा झाल्यानंतर सहलीचं नियोजन करण्यात येतं व द्वितीय सत्राच्या सुरुवातीला आयोजन करण्यात येतं मोठ्या सहलीचं. क्षेत्रभेटीचं नियोजन आता ऑगस्टमध्ये आम्ही करणार आहोत. आणि शैक्षणिक साहित्य जे आहे तर आमच्याकडे प्रोजेक्टर आहेत. विद्यार्थिनींना प्रोजेक्टरच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं डिजिटल इंडिया आपण म्हणतो तर डिजिटल जास्तीत जास्त ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून आम्ही विद्यार्थिनींना शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रोजेक्टर 6 आहेत आपल्याला आणि आवश्यक संख्या पण अजून आहे. मग पालक जर एक दानशूर पालक जर असतील त्यांनी म्हणजे डोनर, त्यांनी जरी आमच्या विद्यालयाला अशा पद्धतीचं डोनेशन जर प्रोजेक्टरच्या स्वरूपात, पुस्तकांच्या स्वरूपात किंवा कॉम्प्युटरच्या स्वरूपात दिलं तर त्याचं स्वागत आहे. ग्रंथालयामध्ये अनेक पुस्तकं आहेत, ग्रंथालय समृद्ध आहे, पण त्याचबरोबर बडोदा बँकसारखी बँक असेल जिथं आमच्या विद्यार्थिनींची अकाउंट असतात तर त्यांनीसुद्धा आम्हाला काही पुस्तकं दिलेली आहेत. तर आपल्यापैकी असे पण पालक असतात की शाळेसाठी काय आपण देऊ शकतो, आपलं पाल्य इथं शिक्षण घेते पण त्याचबरोबर ही शाळा समृद्ध व्हावी ह्यासाठी सर्वांनीच हातभार लावणं गरजेचं असतं. मग त्यासाठी काही महान व्यक्तींची चरित्र, भाषा विषयाचे चार्ट असतील हे आपण किंवा काही गोष्टी जर देण्यासाठी जरी तुम्ही प्रेरणा घेतली तरी चालेल. आमच्याकडे ह्या वर्षी मी पक्का पाया, काकासाहेबांनी वारंवार सांगितलं की स्कॉलरशिपसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी पक्का पाया पुस्तकं तुम्ही ठेवा मुलींसाठी. मी वर्षाच्या सुरुवातीला अगोदरच मेमध्ये ते पुण्याचं प्रकाशन आहे पक्का पाया आणि खूप चांगलं आहे ते, म्हणजे त्याची पुस्तकं पाचवी आणि सातवी आठवीसाठी NMMS आणि स्पर्धा परीक्षा सगळ्या स्कॉलरशिप त्याच्या संदर्भात. त्याचबरोबर संगीताच्या साहित्याची जी आवश्यकता आहे, हार्मोनियम, बासरी, तबला, चायनीज ब्लॉक, ढोलकी, ऑर्गन, स्वतंत्र साऊंड सिस्टीम हे मिळावेत म्हणून आम्ही संस्थेकडं म्हणजे त्याच्यासाठी नियोजन व्हावं यासाठीची मागणी केलेली आहे. आमच्याकडे भाषा प्रयोगशाळा, गणित प्रयोगशाळा आणि विज्ञान प्रयोगशाळा सुसज्ज आहे. तुमचा पाल्य इथं शिक्षण घेताना जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये किंवा स्पर्धेत टिकेल ह्यासाठी आम्ही काय करतोय, जितकं आम्हाला जिल्ह्यात मोठ्या शहरामध्ये शाळांमध्ये जशा सुविधा असतात त्याच्याहीपेक्षा किंबहुना चांगल्या सुविधा इथं आपल्या तुमच्या पाल्यांना मिळाव्या म्हणून आम्ही आवर्जून प्रयत्न करतोय. त्याचबरोबर अप्रगत विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही हुशार मुलीच्या कडेला थोडंसं कमकुवत विद्यार्थिनी बसवून तिच्यामध्ये प्रगती होण्यासाठी राबवतोय. आणि सर्वात महत्त्वाचं, गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रदान करण्यासाठी आम्ही दशसूत्री कार्यक्रम यावर्षी राबवायचं ठरवलेलं आहे. पहिला आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण, दुसरं स्पर्धात्मक विद्यार्थिनी तयार करणं, तिसरं आनंददायी व नाविन्यपूर्ण शिक्षण देणं, चौथं आरोग्यवर्धक व संस्कारक्षम शिक्षण देणं. आत्ताच्या कमिटीमध्ये माता पालकांचा सहभाग जास्त आहे. मॅडमने आल्या आल्या विचारलं, पिता पालक एकच दिसत आहेत मला, खरं त्यांचं स्वागत आहे आणि अभिनंदन. कारण मुलींच्या शाळेमध्ये फक्त माता पालकांनीच नाही, पिता पालकांची पण हजेरी पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मुलींना आरोग्यवर्धक आणि संस्कारक्षम शिक्षण देताना घरी मुलगी जास्त वेळ असते, शाळेमध्ये 8 तास असली तर घरामध्ये जास्त वेळ असणाऱ्या विद्यार्थिनीचं जास्तीत जास्त आरोग्य किंवा तिच्या आहाराकडं लक्ष पालकांचं पाहिजे. कारण हल्लीचा अभ्यासक्रम जो आहे तो व्हर्सटाईल आहे, म्हणजे जास्त शाखा, वेगवेगळे विषय आणि स्पर्धेत टिकण्यासाठी आपला पाल्य शारीरिकदृष्ट्या सदृढ पाहिजे. यासाठी माता पालक काळजी घेतातच, पण तरी माता पालकांनी तिच्या समतोल आहारामध्ये कुठले कुठले घटक समाविष्ट पाहिजे. कुरकुरे न खाता पॅकबंद जे मिळतं ना बाहेर, ते पूर्ण अवॉइड किंवा ते टाळून बाकीचं घरामध्ये असणारं भाकरी, भाजी, पालेभाजी, कडधान्य, गूळ, शेंगदाणे, ज्याच्यामुळे तिचा HB चांगला राहील आणि अभ्यासात कॉन्सन्ट्रेशन किंवा एकाग्रचित्त होईल ती, ह्यासाठी आहाराकडं माता पालकांनी आवर्जून लक्ष देणं गरजेचं आहे. पाचवं आहे तंत्रस्नेही आणि IT क्षम शिक्षण. तंत्रस्नेही का, तर आता प्रत्येक गोष्ट ऑनलाईन शासनालाही आम्हाला माहिती द्यावी लागते आणि ही विद्यार्थिनी ती जगामध्ये, म्हणजे जगात काय झालं तिला आत्ता कळायला पाहिजे, यासाठी तंत्रस्नेही शिक्षण, सुप्त गुण शोधून प्रोत्साहन आम्ही देतोय, स्व अभिव्यक्ती प्रोत्साहन देतोय. स्व अभिव्यक्ती म्हणजे प्रत्येक पाल्य तुमचा वेगळा असतो, कोणाकडं गायनाचं स्किल आहे, कोणाकडं खेळाचं स्किल आहे, कोणाकडं कवयित्री असू शकते, कोण लेखिका बनू शकते, कोण शास्त्रज्ञ तंत्रज्ञ बनू शकते, प्रत्येकीचं कौशल्य वेगळं आहे. म्हणून भारत शासनानं कौशल्यपूर्ण शिक्षण त्याच्यासाठी महत्त्व, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये कौशल्य काय आहेत त्यांच्यात ते ओळखायचे शिक्षकांनी आणि पालकांनी आणि त्यानुसार तिला मार्गदर्शन करणं, कौशल्य चिकित्सक विचार रुजवणं, सृजनशीलता व ज्ञानातील आधुनिकता जागतिक स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी निर्माण करणं आणि देशभक्ती व मातृपितृभक्ती या सर्व शैक्षणिक मूल्यांचा समावेश करून ह्या वर्षी आम्ही दशसूत्री कार्यक्रम मी माझ्या सर्व स्टाफच्या वतीनं राबवते. ह्यातलं मातृपितृभक्ती त्याला अधोरेखित करणं गरजेचं आहे. हल्ली मुलं फॅमिलीबरोबर त्यांचं बॉन्डिंग, अटॅचमेंट आणि संवेदनशीलता जी कमी होत चाललेली आहे ती आवर्जून वाढवण्यासाठी संस्कार करणं मुलांच्यावरती गरजेचं आहे. आईवडिलांचं किती महत्त्व आहे, संस्काराचं किती महत्त्व आहे, तर त्यासाठी मातृपितृभक्ती. आणि सर्वात महत्त्वाचं की ह्या वर्षी आम्ही जे उपक्रम राबवलेले आहेत त्यापैकी एप्रिल महिन्यात आठवीची स्कॉलरशिप व विषयनिहाय जादा तास सुरू झाले. स्कॉलरशिपसाठी लागणाऱ्या कागदपत्राची पूर्तता आम्ही मेमध्येच करतो आणि पालकांना त्याबद्दल सूचना असतात. बँक पासबुक काढणं, आधार अपडेट करून घ्या म्हणून सांगितलेलं आहे वरून. आधार नाही मॅच झालं, आधार कार्डवरती स्पेलिंग आईचं किंवा वडिलांचं वेगळं असलं तर मुलगीच्या आधार कार्डशी ते कार्ड जुळत नाही, त्यामुळे ती पोर्टलला दिसत नाही. आणि हल्ली कसं आहे, जी मुलगी पोर्टलला दिसते तीच ग्राह्य धरली जाते संख्येच्या बाबतीत, आणि त्यामुळं पालकांनी आपलं आधार कार्ड बरोबर करून घेणं किंवा ते अपडेट ठेवणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर एक जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, बँक पासबुक, आधार कार्ड इत्यादी अपडेट ठेवायचा आहे पालकांनी. 1 जूनपासून 5वी व 8वीचे विषयनिहाय जादा तासाचं नियोजन केलं जातं. सुरुवातीला गणिताचा पाया, इंग्रजीचे शब्द पाठांतर आणि शब्दभांडार वाढवण्यावरती जोर दिला जातो. विषय शिक्षकांना विषय देऊन संपूर्ण अभ्यास डिसेंबर अखेर आम्ही पूर्ण करतो आणि स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम व त्यातले महत्त्वाचे घटक इत्यादीबाबत आम्ही नेहमी मीटिंग घेऊन चर्चा करतो. 50 ते 60% अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर गेस्ट लेक्चरचे पण आयोजन करतो. गेस्ट लेक्चर म्हणजे बाहेरचे तज्ज्ञ मार्गदर्शक बोलवतो आणि त्या लेक्चरचं आयोजन करतो. 5वी 8वीतील सेमीच्या तुकडीतील सर्व विद्यार्थिनींना परीक्षेला बसवले जाते व मराठी माध्यम विद्यार्थिनींना लिहिता वाचता येण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न आम्ही करतोय. 75 ते 80% अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर विविध प्रकाशनाच्या प्रश्नपत्रिका मागून वेळापत्रकाप्रमाणे त्यांचा आम्ही सराव घेतोय आणि जास्तीत जास्त विद्यार्थिनींना स्पर्धा परीक्षेची ओळख व्हावी म्हणून आम्ही हे उपक्रम सर्व राबवतोय. आणि स्कॉलरशिप जास्त मुलींना मिळावी यासाठी सुद्धा पालकांचा सहभाग तितकाच महत्त्वाचा आहे. घरी पालकांनी सुद्धा जाणीवपूर्वक लक्ष देणं जरा गरजेचं आहे. आपली पाल्य मोबाईल हातात न घेता तिची बैठक किती वेळाची आहे, किती वेळ लेखन करते, किती वेळ वाचन करते. टीव्हीवरती सिरियल वगैरे तुम्हीसुद्धा बघू नका. माईसाहेब नेहमी म्हणायच्या की टीव्ही म्हणजे इडियट बॉक्स आहे, त्याच्यामुळं घरातील महिलांचाही वेळ जातो आणि आत्ता हल्ली जे दाखवतात सोशल मीडियाला ते वास्तव नाही, सर्व भ्रामक असतं. त्यामुळे मुलींचा आपला वेळ अभ्यासात, लेखनात, चिंतन, मनन, पठन यासाठी कसा वापरता येईल यासाठी आपल्या माता पालकांनी जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याकडं सन्माननीय काकासाहेब यांची इच्छा असते की गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं म्हणून रयत शिक्षण संस्थेचा जो पॅटर्न आहे तो आपल्याकडे सुद्धा राबवण्यासाठी यावर्षी शिक्षकांच्या टीम केल्या. किसनहरी विद्यालय, अकॅडमी, जिजामाता विद्यालय शिरगावचं, त्याचबरोबर पडवळवाडीच्या आणि सर्व शाखांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक तज्ज्ञ आम्ही सातारला जाऊन आलो. तिथल्या रयत शिक्षण संस्थेचा पॅटर्न जो आहे शाळा संकुल नावाचा वेगळा प्रयोग केला.
शाळा संकुलामध्ये एका ठिकाणी त्यांचा स्टुडिओ आहे, तिथून जवळजवळ 16 शाळांमधील अनेक तुकड्यातील विद्यार्थिनींना वेगवेगळं मार्गदर्शन, म्हणजे एकच तज्ज्ञ शिक्षक इतक्या मुलांना एका वेळेला शिक्षण देऊ शकतो. तिथले अनेक प्रयोगशाळा आम्ही बघितल्या. जे जे चांगलं आहे इतर ठिकाणी ते घेण्यासाठी आम्हाला नेहमी प्रेरणा मिळत असते. आम्ही आमच्यामध्ये जे काही कमतरता असतील त्या सुधारण्यासाठी जाणीवपूर्वक आम्ही सगळे प्रयत्न करतोय. आमचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थिनी, सगळ्यात महत्त्वाचा आत्मा जो शाळेचा, आमच्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी आमच्या कदम मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आमचं मार्गक्रमण सुरू आहे. तुम्ही आवर्जून पालकांनी तुमच्या काही समस्या असेल तर सुचवाव्यात, मॅडमनी मार्गदर्शन करावं, त्यावर हुकूम आम्ही वाटचाल करीत आहोत. धन्यवाद. मी माझं मनोगत आणि वाचन संपवते.